छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, कोट्यावधी दलित पीडित बहुजनांचे उद्धारकर्ते प्रकांड पंडित, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, वसंतराव नाईक व सर्व महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. विचारपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बाबासाहेबांची अवलाद, आपल्या सर्वांना दादासाहेब शेळकेंचा क्रांतिकारी जय भीम. माझा आवाज ऐकू येतो का? थोडं बोला. महिला मंडळ, माझा आवाज ऐकू येतो का? आता एक करा, ज्याला ज्याला तोंड आहे त्याने हात वरे करा. तोंड आहे त्यांनीच फक्त. बरेच हात वरे होत आहेत विनाकारण. ज्याला तोंड आहे त्याने हात अरे करा की, पॅरलेस झालं असं 2 सेकंदात खाली का? टाईट करा की असा टाईट एकदम. चला, एकदा जोरदार नारा द्या. बघा, बाबासाहेबांच्या लेकराचा आवाज कसा असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पॉवर नाही, पॉवर दिसला पाहिजे. तथागत गौतम बुद्धांचा. और जोर से, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, बौद्ध धम्माचा, आसाराम बापूचा. हे इलेक्शनचा परिणाम, खिचडी बजाचा. भावनिक सर, म्हणजे अजून काही आम्हाला धर्मांतराला किती वर्ष होऊन गेले, कोणाचा विजय असो मला एवढे भान नाही. मी चुकलो, तुम्ही कशाला चुकायचं? म्हणजे सर, काळमाने सर, आमची अवस्था कुत्र्याच्या शेपटीसारखी झाली. मी एकदा डोरलीला कुत्र्याची शेपटी नळीमध्ये घातली. एक शाना माणूस आला तुमच्यासारखा, म्हणजे दादासाहेब पागल आहात का? मी म्हणलो, काय झालं? अहो, कुत्र्याच्या शेपटीमध्ये तुम्ही नळी घातली, काय फरक पडणार? नळी थोडी सरळ होणार आहे म्हणे. मी त्याला म्हटलं, येडा आहेस तू. मी कुत्र्याच्या शेपटीमध्ये नळी यासाठी घातली, शेपूट नीट होणार नाही, मला नळी वाकडी करून घ्यायचं म्हणलं नळी. सर, 24 घंट्यांचे नळीच वाकडी झाली अशी. तर तशी अवस्था आहे आमची. कोणाचा विजय असो म्हणले हे. मला एक सांगा, भाषण गरम करू का नरम करू? बिना वायरचा माईक आहे का? बिना वायरचा? बिना वायरचा. बोलत जा मुख्य. Hello, hello, hello. बोलत जा. बाबासाहेबांनी वाचा दिली तुम्हाला. भाषण गरम करू का नरम? आवाज येणार बरोबर. भाषण गरम करू का नरम? पाणी लावून करू का बिन पाण्याचं? कसं करू? अरे बोलत जा.
बघा, पहिल्यांदा मुद्दाम आपल्या सर्वांना माहित असेल, धम्म परिषद एकच विषय मांडतो मी, जो अत्यंत जवळचा आहे. त्या अगोदर आपल्या सर्वांना माहित असेल, राज्यभर नव्हे, देशभर नव्हे, जगभर ज्या विषयाची चर्चा होत आहे, बुद्ध गया येथील महाबोधी महाविहार येथील 6 जुलै 1949 ला बिहार सरकारने केलेला ऍक्ट कायदा आहे, तो रद्द करण्यात यावा. महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात देण्यात यावं. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे ना? सगळ्यांनी मला साथ करायची. फक्त तुम्ही असा हात वरे केले की मिळविणे आहे म्हणायचं, मिळविणे बौद्धगयासाठी. असा हात वर, स्टेजवरले सुद्धा असा हात वरे केले की फक्त मिळविणे आहे म्हणायचं. खास बुद्धगयासाठी सेठ आज जातीयवाद्याची जळविणे आहे, आज जातीयवाद्याची जळविणे आहे, धम्म उपासकांना कळविणे आहे. अरे आम्ही कटलो तरी चालेल, पण बुद्ध गया, बुद्ध गया, बुद्ध गया, बुद्ध गया मिळवायची ना? सर म्हणले शिवा देऊ नका, मी शिवा देतो, तुम्ही सांगायचं बरोबर आहे की नाही ते. सर, आहे की नाही? तुम्ही ठरवायचं समाजाने मी शिवा दिलेली बरोबर आहे की नाही ते. बघा, बौद्ध धम्म परिषद आहे. मायानो आणि बहिणीनो, विचार करा, किती भाग्यवान आहोत आपण. आपला जो धम्म आहे त्याचा जन्मदाता कोण? आम माणूस नाही. आपल्याला माहित असेल, बौद्ध धम्माचा संस्थापक कोण? 2014 ला ऑक्सफर्ड विद्यापीठाने एक सर्वेक्षण केलं. टॉप 10 जगामध्ये ज्या विद्यापीठाचा टॉप 10 मध्ये उल्लेख होतो, त्या विद्यापीठाने The Makers of Universe नावाचा पुस्तक प्रकाशित केलं. काय लिहिलं त्यात? त्यात असं लिहिलं, 10,000 वर्षात, 10,000 वर्षात आपल्या राज्यावर नाही, देशावर नाही, संपूर्ण जगावर ज्यांनी आपल्या विचाराने प्रभाव टाकला, असे 100 लोकांची यादी केली. मायानो आणि भगिनीनो, बघा, आम्ही कोणाचा धम्म स्वीकारला? ऑक्सफर्ड विद्यापीठाने 100 जणांची यादी तयार केली. 100 जणांपैकी जगावर कोणाचा प्रभाव आहे विचारांचा? आणि तुम्हाला कदाचित माहित असेल नसेल, त्यात पहिलं नाव आलं ते होतं तथागत गौतम बुद्ध.
बघा, जगातल्या टॉप 10 विद्यापीठामध्ये भारताचं एकही विद्यापीठ नाही. तिकडं दखल घेतली जगाने, त्याचा आम्ही धम्म स्वीकारला आणि त्या धम्माचा प्रचार करण्यासाठी या ठिकाणी बौद्ध धम्म परिषद चालू ठेवली. खरंच मी परिणीता ताई कांबळे यांचं अभिनंदन करतो. सर, तुम्हाला 5-5 लाख पगार आहे, तुम्ही उपकार करत ना 10% पैसे देऊन समाजावर. ती बाई 1 रुपया कमावत नाही आणि चांगल्या कामाला सर दान मदत घेत नाही. 10 पारमिता म्हणलं दुसरं आहे दान. फक्त तथागत बुद्धाला अपेक्षित असलेलं दान काय सांगतं? देणाराचा हेतू शुद्ध असला पाहिजे, घेणाराचा हेतू शुद्ध असला पाहिजे. दान देताना जाहिरात करू नये, मी दिलं, मी दिलं, मी दिलं. अहो काय कमी देतात एवढं सांगता सर काळबांडे सर. आणि म्हणून माझं मत आहे, जसं भारतीय संविधानाच्या आर्टिकल 19(1) नुसार काळबांडे सरांना मत मांडण्याचा अधिकार दिला, तसा दादासाहेब शेळकेला बाबासाहेबांच्या संविधानाने मत मांडण्याचा अधिकार दिला. सर म्हणतात टीका करू नका. मला वाटतं तामिळनाडू हायकोर्टाचं एक जजमेंट आहे, मी नाही सांगितलं, कोणाला पुरावा पाहिजे असेल तर माझ्याकडे यावं. हायकोर्ट म्हणाल प्रत्येक या देशातल्या नागरिकाला एखाद्याला त्याचा धर्म चांगला आहे म्हणायचा अधिकार जसा आहे तसाच एखाद्याला तो धर्म खराब आहे म्हणण्याचा सुद्धा अधिकार आहे. तो त्याचा फंडामेंटल राईट आहे, मूलभूत हक्क. हे चोपडी भाषा झाली, तुला मी खुश करतो तूही मला खुश कर, अजिबात नाही. बाबासाहेब म्हणतात तो खराच तोच माझा माणूस जो गाढवाला गाढव आणि वाघाला वाघ म्हणतो. धम्मा चोपडी भाषा जमणार नाही. जे खरं आहे कोणाला पटल की न पटल ही आपली दुकानदारी नाही. एक सरांच्या मताशी मी सहमत आहो. विचारपीठावर कोणी काँग्रेस नाही ना वंचित नाही ना भाजप नाही ना काहीच नाही सर. तो एकदा आला म्हणजे फक्त धम्म उपासक आणि बाबासाहेबांच्या अवलाद असतो, लक्षात घ्या. का सर? याचं अजिबात नाही. मी नांदेडला काल बैठक झाली, 25 तारखेला बुद्धगयासाठी मोर्चा आहे सर. तिथं याचे कार्यकर्ते त्याचे कार्यकर्ते 50 भिक्खू समोर सांगितलं कोणी तुरम खान कार्यकर्ता नाही. जेव्हा धम्माचा विषय येतो तो फक्त आणि फक्त आम्ही धम्म उपासकच म्हणून, बाकी कोणी नाही, तुरम खान नाही. मी विषयाकडे वळलो यासाठी एकच मुद्दा मला अत्यंत महत्वाचा सांगायचा आहे धम्म परिषदेचा. आपल्याला आपण जेवून आलात का? थोडं बोलायचं, मला कीर्तन करायचं आहे. आपण जेवून आलात ना? बोला की आवाज काय बाया. केव्हा केव्हा सर परिस्थिती अशी दिसायली, हे सगळे जसे काय भीतीला बसवले तुम्ही वारा घालायला, ते मुर्दे कसे पुसतात? धम्म परिषद चेहऱ्यावर हास्य नाही, काही नाही, काहीच नाही.
थोडं रिस्पॉन्स द्या की. रिस्पॉन्स देणं म्हणजे जिवंतपणाचे लक्षण. रिस्पॉन्स देणं, टाळ्या वाजवणं हे जिवंतपणाचे लक्षण आहे. तुम्ही मुडदे नाहीत हे सिद्ध होतं. तुम्ही जेवून आलात ना? बघा, बुद्ध काय ओळखीतात. एकदा बुद्ध प्रवचनासाठी गेले. गेल्यानंतर बाजूला एक नाराज होऊन एक मनुष्य बसला. बुद्धांनी त्याच्याकडे बघितलं. त्यांचा शिष्य आनंदाला सांगितलं, जा म्हणे त्यांना धम्माची तत्वे सांगा. शिष्य आनंद गेला, धम्माची तत्वे सांगितली, त्याच्या चेहऱ्यावर काहीच फरक पडला नाही, नाराज चेहरा. तो तथागताकडे आला, म्हणाला, बुद्धा, मी त्याला धम्माची सर्व तत्व सांगितली, त्याच्या चेहऱ्यावर काहीच फरक पडत नाही. बुद्धांनी मग आनंदाला सांगितलं, आपल्या भिक्षा पात्रामध्ये काय आहे? अन्न होतं. बुद्ध म्हणाले आनंदाला, जा हे अन्न त्याला दे. जसं त्यांनी अन्न पाहिलं, आनंदित झाला, चेहऱ्यावर हास्य फुललं, आदाशासारखं त्यांनी सगळं अन्न खाल्लं आणि मग बुद्धाला म्हणाला, बुद्धा, तुमचा शिष्य मला काहीतरी सांगत होता, आता माझी ऐकायची इच्छा आहे. म्हणजे कोणताही विचार ऐकत असताना त्याच्या पोटात भाकर असली पाहिजे, हा सिद्धांत आणि त्याच्या रोषापुरी तथागत गौतम बुद्धांनी दिला. त्या बुद्धाचा आम्ही धम्म स्वीकारला. मायानो आणि बहिणीनो, धम्म माणसात फूट पाडत नाही, धम्म माणसाला जोडण्याचं काम करतं. कसं? एक शेतकरी होता, शेतात कामाला गेला, सोबत 8 वर्षाचा मुलगा. शेतकरी कामाला लागला, लेकरू काम करू देत नाही. बापाला वाटलं, अरे आता कसं, पोरग तर काम करू देत नाही. बापानी शक्कल लढवली, म्हणे बेटा इकडे. पोरग जवळ आलं. बापानी एक जगाचा नकाशा होता, काढला. म्हणे आता याला गुंतवून ठेवायचं, असं काम लावायचं की त्याने मला त्रास दिला नाही पाहिजे आणि मी शेतातलं काम करेल. बापानी काय केलं? म्हणे बेटा इकडे, तुला एक काम सांगतो, करशील का? सांगा म्हणे बाबा. बापाने खिशातला जगाचा नकाशा काढला, टर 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 फाडला, 50 एक तुकडे केले आणि त्या मुलाला म्हणाला, हा जगाचा नकाशा जोड. तू जर जोडला तर मी तुला चॉकलेट जे मागल ते, आईस्क्रीम सर्व देईल. 8 वर्षाचं पोरग खुश झालं, नकाशा जोडायला लागला. बाप कामाला लागला, पोरग नकाशा जोडायला लागलं. बाप कामाला लागला, पोरग नकाशा जोडायला लागलं. बाप कामाला लागला. बापाला वाटलं नकाशाचे हजारो तुकडे केले आणि याला जोडणं काय याच्या बापालाही शक्य नाही. दिवसभर नकाशा हा जोडणार नाही, मी माझं काम होईल. पण 1 तासांनी आवाज आला, पप्पा. पोरग म्हणाले, काय? पप्पा, मी जगाचा नकाशा जोडला. बापाला वाटलं खोटं बोलायलं. बापा म्हणे, चल, शक्य आहे का रे? तुझ्या बापाला जी गोष्ट शक्य नाही, तू कसं काय? तो म्हणलं, खरंच बाबा, मी जगाचा नकाशा जोडला. बाप आला, बघतो तर काय, सगळा जगाचा नकाशा जोडला होता. बापाला आश्चर्य वाटलं, 8 वर्षाचं पोरग, जे शहाण्या माणसाला जमत नाही, त्या पोराला कसं काय जमलं? बापाने आश्चर्यापोटी विचारलं, म्हणे बेटा तू जगाचा नकाशा कसा जोडलास रे? पोरग म्हणाल, शेवटची लाईन अत्यंत महत्वाची आहे या धम्म परिषदेला अनुसरून. बापाने विचारलं, हजारो तुकडे केलेले जगाचा नकाशा शाण्या माणसालाही जोडता येत नाही, तू कसा जोडला? पोरग काय म्हणाले की बाबा तुम्ही फाडलेला जगाचा नकाशा मी जोडला नाही. बाप म्हणे मग काय जोडलं? पोरग म्हणाल, बाबा तुम्ही जो जगाचा नकाशा फाडला होता त्या पाठीमागे माणसाचं चित्र होतं, मी माणूस जोडलं, जग आपोआप जोडल्या गेलं. हे बुद्ध सांगतात आपल्याला धम्म परिषदेच्या माध्यमातून माणूस जोडावा लागेल. एक एक माणूस जोडल्यानंतर जग आपोआप बुद्धाकडे जोडल्याशिवाय राहणार नाही. मी शेवटाकडे बोलतोय. माणूस जोडण्यासाठी आम्ही काय प्रयत्न केला, अत्यंत शेवट माझ्या भाषणाचा आणि अत्यंत काळजीपूर्वक आपण चालले का सर? सर हे बरोबर नाही तुमचं, आम्ही तुमचं भाषण ऐकू. हा सर, काळमांडे सर, शेवट अत्यंत महत्वाचा. ओके सर, शेवट अत्यंत महत्वाचा. बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 ला बौद्ध धम्म दिला. शेवटची अत्यंत महत्वाची लाईन सांगतो मी, टीका करण्यापेक्षा आमच्यातली जी घाण आहे की नाही ते काढण्याचा आम्हाला बाहेर म्हणजे बाहेर काम करावं लागेल. काय केलं बाबासाहेबांनी? धम्म स्वीकारला का? बाबासाहेब त्याचं उत्तर देतात. तारीख होती 31 जानेवारी 1901. बाबासाहेबांचा पाक्षिपत मूकनाईक पहिला संपादकीय लेख होता. त्यात बाबासाहेब लिहितात, हिंदू धर्म सोडण्याचं कारण हिंदू धर्म चार मजली इमारत. मी फेकाफेकी करत नाही, तुम्हाला माहित आहे फेकाफेकी करण्याचा ठेका कोणाला दिला ते, ते माझं काम नाही. बाबासाहेब म्हणतात 31 जानेवारी 1920 च्या अंकात बौद्ध धम्म चार मजली इमारत, पण दुर्दैवानी त्या इमारतीला इमारत सॉरी शिडीच नाही. वरच्या मजल्यातला माणूस खाली येऊ शकत नाही आणि खालच्या मजल्यातला माणूस वर जाऊ शकत नाही. अर्थात ब्राह्मण कधी शूद्र होऊ शकत नाही आणि शूद्र कधी ब्राह्मण होऊ शकत नाही. या जातीयतेला कंटाळून बाबासाहेबांनी बौद्ध धम्म स्वीकारला. स्वीकारला बाबासाहेबांनी. तुम्हाला माहित आहे जातीला कंटाळून बाबासाहेबांनी बौद्ध धम्म स्वीकारला. तुम्ही सर्वांनी आवाज काढायचा. शेवटचा अत्यंत महत्वाचा मुद्दा, तुम्ही मला सांगा, तारीख होती लहानपणी बाबासाहेब आपल्या वडिलाला रामजी आंबेडकरला कोरेगाव, तालुका कराड, जिल्हा सोलापूर या ठिकाणी भेटण्यासाठी गेले असता तुम्हाला माहित असेल, बाबासाहेबाला गाडीच्या खाली फेकून दिलं जातीमुळे. कशामुळे? थोडा आवाज काढा. बाबासाहेबाला गाडीच्या खाली फेकून दिलं कशामुळे? 27 मार्च 1920 ला, 20 मार्च 1927 ला महात्मा चवदार तळे सत्याग्रह केला. बाबासाहेबाला पाणी पिऊ दिलं नाही कशामुळे? 2 मार्च 1930 ला काळाराम मंदिर सत्याग्रह झाला. काय तर दर्शन घेऊ द्या, बाबासाहेबाला दर्शन घेऊ दिलं नाही कशामुळे? वाचा गेली का? आवाज काढा की. हट बसले आपले भीतीला बसल्यासारखे. 2 मार्च 1930 ला काळाराम मंदिराचं दर्शन घ्यायसाठी गेले बाबासाहेब, मारामाऱ्या नाही. बाबासाहेबाला दर्शन घेऊ दिलं नाही कशामुळे? कशामुळे? बाबासाहेबाला दुरून पाणी वाढलं कशामुळे? बाबासाहेबाची वारकांनी कटिंग केली नाही कशामुळे? अहो, त्या जातीला कंटाळून बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 ला बौद्ध धम्म स्वीकारला. शेवट अत्यंत महत्वाचा, सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि 15 ऑक्टोबर 1956 ला नागपूरला बाबासाहेबांचं धर्मांतर का या विषयावर भाषण झालं. 25 नोव्हेंबर 1956 ला सारनाथला बाबासाहेबांचं शेवटचं मरण्याच्या अगोदर भाषण झालं. दोन्ही भाषणातील एकच लाईन अंडरलाईन आहे, ती अत्यंत महत्वाची आहे, धम्म परिषदेला अनुसरून आहे. एक भाषण 15 ऑक्टोबर 1956 दीक्षाभूमी नागपूर, एक भाषण 25 नोव्हेंबर 1956 सारनाथला. त्याच्यानंतर बाबासाहेबांचं जाहीर भाषण झालं नाही, बाबासाहेब मेलेत. दोन्ही भाषणाचे एकच लाईन, मायानो आणि बहिणीनो. बाबासाहेब म्हणतात, तुमचा आणि माझा बाप मी नाही. बाबासाहेब म्हणतात, बंधू आणि भगिनीनो, मी हा धम्म तुम्हाला दिलेला आहे. हा धम्म महासागर आहे, महासागर. पुन्हा बाबासाहेब म्हणतात, महासागरात नालीचं जर पाणी गेलं आणि मिसळलं, ओळखू येते का? तुम्ही उत्तर द्या. महासागरात नालीचं पाणी गेल्यानंतर ओळखू येते का? महासागरात नदीचं पाणी गेल्यानंतर ओळखू येते का? ना महासागरात विहिरीचं पाणी गेल्यानंतर ओळखू येतं का? बाबासाहेब म्हणतात, धम्म तसाच. नालीचं, नदीचं, विहिरीचं, फलाण्या फलाण्याचं पाणी महासागरात गेल्यानंतर ते एकरूप होतं. कोणी मायचा लाल ओळखू येत नाही, ओळखू शकत नाही. धम्म तसाच. हा माझ्या भाषणाचा शेवट आणि मेसेज.
परवीन भालेराव टाकळी, महेश बसाजी हापसे, हे किती वर्षाचे आहेत? 10-11 वर्षाचे आहेत. हे जिथं कुठं असतील त्यांनी लवकर यावं, त्याचे आई वडील बघत आहेत. परवीन भालेराव, महेश धापसे. शेवट अत्यंत महत्वाचा विचार करा, आमची परिस्थिती काय एवढ्यासाठी सांगितलं. हॅलो, बाबासाहेब म्हणतात महासागरात पाणी मिसळल्यानं नदी नाल्याचं ओळखू येत नाही, तसं धम्मात आहे. तुम्ही एकदा आल्यानंतर आम्ही ओळखू येत नाही. 14 ऑक्टोबर 1956 आम्ही बौद्ध झालो, आम्ही महासागरात गेलो. मला तुम्ही सर्वांनी सांगा, सगळे जण महासागरात आले की नाही? काय आवाज यार, 10-20 हजार आहेत की. तुम्ही धम्म नावाच्या महासागरात आले की नाही? तुम्ही धम्म नावाच्या महासागरात आले की नाही? मग महासागरात नदीचं पाणी गेलं ओळखू येतं का? नाल्याचं पाणी गेलं ओळखू येतं का? विहिरीचं पाणी गेलं ओळखू येतं का? तसेच आम्ही नाली होतो, नालीचं पाणी होतो. आम्ही याच्यात गेलो महासागरात, आम्ही महासागरात गेलो, पण काय झालं? फरक लक्षात घ्या, फरक या. पाणी ओळखू आलो नाही हो, पण आम्ही गेलो. काय केलं आम्ही? काय केलं? फार मोठं पाप केलं. हा दादासाहेब शेळके असेल, जाहीर स्टेजमध्ये सांगतो, हा जातीवादी, हा जातीवादी, हा जातीवादी, हा जातीवादी, हा जातीवादी. बाबासाहेबांच्या अवलादीने तुम्ही सांगा, अरे जातीची माती करण्यासाठी बाबासाहेबांनी बौद्ध धम्म स्वीकारला. जातीला कंटाळून बाबासाहेबांनी बौद्ध धम्म स्वीकारला. बाबासाहेबांचं नाव घेणाऱ्यानो, सर्व जातीवादी मनुवादी नाही, कोणता आरएसएसवाला नाही, सर्व जातीवादी अशा तुम्ही सर्व जबाबदारीने बोलतो. आणि मी दादासाहेब शेळके आयुष्यभर आपल्या शिवाजीनाथ गेलो, पण काय केलं? बाबासाहेबांच्या नाव घेणाऱ्यांनी सगळ्या पोट जाती सुरक्षित सुरक्षित ठेवून बाबासाहेबांचा विजय असं म्हटलं. आता की नाही पोट जाती? याला जातीवादी, त्याला जातीवादी, त्याला जातीवादी, त्याला जातीवादी. इथं मोठमोठ्या डरकाळ्या करायच्या. एखादा लव्ह मॅरेज झाले की त्याला म्हणतात तो सुधारला. लव्ह मॅरेज झाले सुधारला म्हणतात का? एवढं फेकायचं की. आणि लव्ह मॅरेज मध्ये तर काय डुक्कर आहे बघणार, गाढव आहे बघणार, त्याचा फायदा कशाला घ्यायचा? मी परिवर्तन केलं म्हणून. लव्ह मॅरेज आणि परिवर्तनाचा काय संबंध आहे? ते पागलपण असतं ना, असतं की नाही जॉन्टी? पागलपण असतं ना ते, त्याचं श्रेय घेता येणार नाही तुम्हाला. आणि म्हणून शेवटाकडे वळत असताना मायानो आणि बहिणीनो विचार करा, आम्ही सोमस, लांडवण, आंदवण, विणकर सगळ्या पोट जाती सुरक्षित ठेवल्या, घट्ट अशा घट्ट फेविकॉल सारख्या. आणि लाजा वाटा पाहिजे. बाबासाहेबांचा विजय असो, बुद्धाचा विजय असो, फलाना विजय असो, ज्या बाबासाहेबांनी जातीला कंटाळून केलं. बुद्धाला धुळे साहेब शेवटचा प्रश्न विचारला, सगळे म्हणतात बुद्ध जातीवादी नव्हते. बुद्धाला एक प्रश्न विचारला, बुद्ध तुम्ही जातीवादी आहात का?
इकडे बघा, होते का बुद्ध जातीवादी? बुद्ध जातीवादी होते का? कसे झोपले, सन खाऊन आले वाटायला. सन असे ते कुकुडासारखे म्हणल्यासारखे. बुद्ध जातीवादी होते का? अरे हो किंवा नाही म्हणा ना, म्हणजे हे अजून भरोसा नाही आमचा. हो म्हणलं तर चुकते का, नाही म्हणलं तर चुकते का, माहीतच नाही ना. नावाचे बुद्ध, पांढरे कपडे, पांढऱ्या साड्या घातल्या की झालो आम्ही बुद्ध, संध्याकाळी बेशुद्ध. तर ही आमची डेफिनेशन. शेवट एक मिनिट, बुद्धाला अत्यंत महत्वाचा धम्म परिषदेचा अनुसरून प्रश्न आहे. बुद्धाला एक प्रश्न विचारला, बुद्ध तुम्ही जातीवादी आहात का? बुद्धांनी सांगितलं, हो मी जातीवादी आहे. बुद्धही म्हणतात मी जातीवादी आहोत. समोरच्याला प्रश्न पडला, बुद्ध जातीवादी, समानतेचा पुरस्कार करणारे? हो मी जातीवादी आहे. समोरच्याने बुद्धाला प्रश्न विचारला, तुम्ही जातीवादी आहात, कसं काय बुद्ध, कसं काय? बघा बुद्ध फार सुंदर सांगतात, हो मी जातीवादी आहे, मी जात मानतो. समोर त्यांनी प्रश्न विचारला, कोणत्या जाती बुद्ध? तर बुद्धांनी सांगितलं, पहिली जात हल्ल्याची, दुसरी जात डुकराची, तिसरी जात गाढवाची, चौथी जात बैलाची, अजून कोणत्या जात प्राणी सांगायचा, पाचवी जात मांजराची, सहावी जात कुत्र्याची. बुद्ध म्हणतात सातवी जात कुत्र्याची, मांजराची, गाढवाची, डुकराची अशा जाती मानतो, तशीच मी माणसाची जात मानतो, माणसात जात मानत नाही. किती सुंदर उत्तर दिलं. बुद्ध म्हणतात जशी हल्ल्याची जात असते, गाढवाची असते, डुकराची असते, घोड्याची असते, तशीच माणसाची जात असते. तो म्हणाला, बुद्धा मला पटवून द्या, समजत नाही. बुद्धाने उत्तर दिलं, मला एक सांग, जाती कशा असतात? 1000 घोडे आहेत घोडे, त्याच्यात एक गाढव टाकला ओळखू येईल की नाही? जोरान बोलायचं. 1000 गाढवात एक घोडा टाकला ओळखू येईल की नाही? 100 हत्तीत एक कुत्रा टाकला ओळखू येईल की नाही? 100 मांजरात एक उंदीर टाकला ओळखू येईल की नाही? मायन आणि बहिणींना सांगा, एवढ्या माणसात कोण मराठा ओळखू येईल का? हटकर कोण ओळखू येईल का? धनगर कोण ओळखू येईल का? अरे आम्हाला सांगावं लागतं, मी मराठ्याचा, मी हटकराचा, मी धनगराचा, मी फलाण्याचा, मी फलाण्याचा. जे जे जातीयता म्हणतात त्याला शेवटचा प्रश्न या धम्म परिषदेच्या निमित्ताने विचारतो, का हो गर्वानी जात सांगणाऱ्यानो, गर्वानी जात सांगणाऱ्यानो, माझा एक प्रश्न आहे. जेव्हा तुमचं पोट दुखते आणि मेडिकलवर जाते, कोणी म्हणते का हो, हिंदूची गोळी द्या, मुसलमानाची गोळी द्या, पोट दुखायला, शिखाची गोळी द्या, जैनची गोळी द्या?
राशनच्या दुकानावर गेला म्हणता हिंदूचे गहू द्या, मुसलमानाचे गहू द्या, तिथेही जात आडवी येत नाही. मेडिकलच्या दुकानावर जात आडवी येत नाही. सगळ्या माझ्या माया बहिणीला बाळंतीण होण्यासाठी 9 महिने 9 दिवसच लागतात. याचा अर्थ स्पष्ट आहे, जे 2500 वर्षापूर्वी बुद्धांनी सांगितलं, माणूस ही जात आणि मानवता हा धर्म, तोच धर्म म्हणजे बौद्ध धर्म. आणि म्हणून मायानो आणि बहिणीनो विनंती करतो, हे आता तुम्ही इथं शपथ घ्या, माझ्या पोरी आणि पोराचे लग्न करताना मी लाडवण आहे का, सोमस आहे का, विणकर आहे का विचारणार नाही. विचारशाल का? हातेवर नाही. कुत्र्याच्या शेपटीपेक्षा वाईट परिस्थिती आहे. अरे नकली तरी मला खुश कराय गेली. म्हणजे एवढं सांगून गाढवा पुढे वाचली गीता. आता धम्मात पोट जात नाही, तुम्ही मानणार नाहीत ना? हात वर करा, कोण मानणार नाही? नकली तरी करा. धन्यवाद मायानो. बाबासाहेबाला सारा भारत बौद्धमय करायचा होता आणि सारा भारत बौद्धमय करण्यासाठी सर्वात मोठा अडथळा पोट जात आहे. तो या धम्म परिषदेच्या निमित्ताने आपण सर्व खणून काढून बाबासाहेबांनी अनलेस ऑफ कास्ट या ग्रंथात सांगितलं, माझा एकसंघ समाज निर्माण करायचा असेल, पहिले आम्हाला जातीची अंत्यविधी करावं लागेल. ते जर ठरवलं या धम्म परिषदेच्या निमित्ताने आपण पोट जातीची अंत्यविधी करण्याचं ठरवलं, तर खऱ्या अर्थाने आमच्या परिणीताताईने ज्या कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमाचं सोनं होईल. तुम्ही तसं करशाल अशी मला अपेक्षा आहे. परिणीताताईंनी बोलिलं त्यावर त्यांच्या जोरदार टाळ्यांनी स्वागत करावं. कारण खरंच परिणीताताई एवढा भव्य दिव्य न भूतो न भविष्यती, जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुम्हाला लोक शिवा देत असतील, तुम्हाला लोक टीका करत असतील, तुम्हाला काही घाण बोलत असतील, तेव्हा तुम्ही स्वतःला समजा माझं काम चांगलं आहे. लोक त्या झाडाला गोटे मारतात ज्या झाडाला फळं असतात, वांदोट्या झाडाला कोणी गोटा मारत नाही. तुम्ही फळं असलेल्या झाडात एवढ्या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध.